Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनबंधू ग्रामीण विकास संस्था तसेच पोलीस विभागाचा संयुक्त विद्यमाने एकशे बावीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे करण्यात आले वितरण. नक्षलग्रस्त भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना दिनबंधू ग्रामीण विकास संस्था तसेच गोंदिया पोलीस दलाच्या वतीने शालेय साहित्यांचे वितरण करण्यात आले. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त भागात शिक्षण घेत असलेल्या मगरडोह गावातील विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी देवरी शहरातील दिनबंधू ग्रामीण विकास संस्था तसेच जिल्हा पोलीस दल गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने सशस्त्र दूरक्षेत्र मगरडोह तसेच जिल्हा पोलीस दलाच्या दादा लोरा एक खिडकी एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेच्या अतिदुर्गम भागात वसलेल्या पाच शाळेतील एकशे बावीस विद्यार्थ्यांना वर्षभर उपयोगी पडेल इतके शालेय साहित्याचे वितरण दिनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सशस्त्र दूरक्षेत्र मगरडोह यांच्या वतीने करण्यात आले आहे. यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोपा, ढोडरा, सुकडी, रामगड, मगरडोह या शाळांचा समावेश असून आलेल्या पाहुण्यांनी चिमुकल्या मुलांना शैक्षणिक विकासाबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांना अंकलिपी, नोटबुक, चित्रकला वही, पेन, पेन्सिल, इतर शालेय वस्तू मिळताच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.